आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी अवधूत सुरेश साळोखे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हाप्रमुख म्हणून आज मी काम करतो आहे दक्षिण विधानसभेत. शिवसेनेच्या जिल्हाप्रमुख बदलायच्या हालचाली चालू आहेत असं त्या पद्धतीनं जे वातावरण झालं आहे त्या पद्धतीनं हर्षल सुर्वे असतील, मी असेल, राजू यादव आहेत, विराज पाटील अशी बरीच लोकं इच्छुक आहेत. प्रत्येकाला राजकीय महत्त्वाकांक्षा आहे. आम्ही एक काम करतो एवढे वर्ष पक्षात, त्यामुळे जर असं काय करणार असतील, जर बदल होणार असेल, आत्ता काम चांगल्या पद्धतीनं चालू आहे पक्षाचं, पण जर बदल होणार असेल तर आपण त्याच्यात अस असायला पाहिजे किंवा एवढे वर्ष काम करतोय त्यामुळे आपण त्या पद्धतीनं पुढं आपल्याला संधी मिळाली पाहिजे, ह्याच्यासाठी प्रयत्न आमचे चालू आहेत. घरी आमच्या किंवा ऑफिसमध्ये जी लोकं कोल्हापूर जिल्ह्यातनं वडिलांच्याकडे यायची, कारण कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेची स्थापना ही वडिलांनी सुरेश साळोखेंनी त्यावेळेला केली. दोन वेळा जिल्हाप्रमुख ते होते, त्यानंतर दहा वर्ष आमदारपद त्यांनी भूषवलेलं आहे. आमच्या घरी आमचे चुलते चंद्रकांत साळोखे दो स्टँडिंग चेअरमन होते, दुसरे चुलते उदय साळोखे हे पंचवीस वर्ष नगरपालिकेत विरोधी पक्षनेते, महापौर. असा राजकीय वारसा पा माझ्या पाठीमागं आहे. म्हणजे मी त्या अनुभव लहानपणापासून त्या गोष्टी, लोकांची कामं कशा पद्धतीनं केली पाहिजेत, कशा पद्धतीनं संवाद केला पाहिजे. शिवसेनेची बांधणी मूळ ढाचा हे शाखा आहेत, जे गावागावात जाऊन शाखा स्थापन करणे किंवा त्या पद्धतीनं शाखेंच्या माध्यमातून शिवसेनेची ही रचना आजपर्यंत झालेली आहे. भविष्यात जर संधी मिळाली तर ह्याच पद्धतीनं काम करायचं आहे की पहिलं पक्षाची बांधणी, संघटन एक चांगल्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे. लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावरती उतरलंच पाहिजे, पण हाही प्रश्न संघटनेचा आहे. म्हणजे आता थोडंसं काम चा काम चालू आहे, पण आणि थोड्या प्रमाणात जास्त प्रमाणात संघटनेची बांधणी करणं गरजेचं आहे. एकदा संघटन मजबूत झालं की आपल्याला समोर कुठलाही विरोधक असेल तर त्याला घाबरायचे काही कारण नाही आणि त्या पद्धतीनंच काम करायचा आमचा प्रयत्न राहील. जर असं काय भविष्यात झालं, संधी जर मिळाली तरचा हा प्रश्न आहे. नाही, प्लॅन्स असं नाही. संघटनेची बांधणी म्हणजे शाखेचीच माध्यमातून आज जिथं शाखा नसतील तिथं जाऊन आमचे तालुका प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, त्यांच्याकडे जाऊन बांधणी ते शाखेची स्थापन करणे, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख आहेत, ही जी बांधणी आहे, मूळचे जो ढाचा आहे, ह्या पद्धतीनंच बांधणी करणं जास्त गरजेचं आहे. आत्ता जर आपल्याला संधी मिळाली तर त्या पद्धतीनं नक्की काम करायचे प्रयत्न मी करीन. आज जिल्हाप्रमुख साहेबांचा जो कार्यक्षेत्र आहे ते तीन विधानसभेचं आहे. आपल्याला फक्त ह्याच्यात काय फक्त उत्तरपुरतं विचार करून चालणार नाही. उद्या जर पक्ष नेतृत्व जर बदलणार असतील किंवा त्या पद्धतीनं निर्णय घेणार असतील तर एक शिवसैनिक म्हणून माझी अशी विनंती राहील की बाबा उत्तर आणि दक्षिण हे दोन्ही विधानसभा मतदारसंघ आहेत, तर तिथल्या पदाधिकाऱ्यांना पण थोडंसं आज ह्या शिवसेना फुटीनंतर जे आमच्याबरोबर राहिलेले आहेत हे प्रामाणिक शिवसैनिक राहिलेले आहेत आणि त्या त्यांना लोकांना पण शिवसैनिकांना वाटते की असं काय जर पक्षात उद्या जर बदल होणार असेल तर आमच्याशी थोडंसं वरिष्ठांनी किंवा जिल्हा संपर्क प्रमुख असतील किंवा कोण वरिष्ठ असतील ह्यांनी थोडंसं विचार घ्यावा. आणि माझं पण मत असं एक शिवसैनिक म्हणून माझं मत असं आहे की दक्षिण आणि करवीरमधल्या पदाधिकाऱ्यांशी पण थोडा सं संपर्क घेऊन त्यांचं मत आजमावून घेऊन जो काही निर्णय घ्यायचा तो पक्षप्रमुख घेतीलच, पण थोडंसं ह्या सगळ्यांचा देखील विचार विचारात घ्यावा दक्षिण आणि करवीरमधल्या पदाधिकाऱ्यांचा. नाही, उद्धव साहेबांशी काय असं बोलणं झालेलं नाही आहे, पण दोन तीन दिवसात वरिष्ठ लेवलला काहीतरी बोलवतील असं चर्चा ऐकायला आलेली आहे. खरं कुठं अजून वरनं निरोप तसा कुणाला नाही आहे, त्यामुळं जर भेट मिळाली तर त्या संदर्भात साहेबांशी बोलता येईल किंवा मग वरिष्ठ नेते आमचे संपर्क प्रमुख असतील किंवा संपर्क नेते असतील त्यांच्याशी भेट झालं तर ही चर्चा नक्की करता येईल. काल एका आमच्या प कार्यकर्त्यांचं मातोश्रीचं निधन झालं, रक्षा विसर्जनसाठी करवीरमधले पदाधिकारी आले होते, तर त्या संदर्भात त्यांचं पण म्हणणं थोडंसं चर्चा अशी झाली की बाबा आम्ही पण आज एवढे वर्ष झालं आम्ही आज सगळी जी होती ती गेलीत, पण निष्ठावंत म्हणून आम्ही आज पक्षाशी एकनिष्ठ आहे. तर असं काय निर्णय जर उद्या पक्षात घेणार असतील तर निदान कोणीतरी वरिष्ठांनी येऊन खाली येऊन किंवा चर्चा करून की बाबा दक्षिणमधले पदाधिकारी, करवीरमधले, उत्तरमधले या थोडंसं मतं जर त्यांची किंवा काय विचार आहे पदाधिकाऱ्यांचा तेवढं जर ऐकून घेतलं तर असं त्यांची एक इच्छा होती. तसं आम्ही संपर्क प्रमुखांच्या कानावरती घातलेलं होतं की अशा पद्धतीचं आहे, तर त्यांची थोडी तब्येत दुरुस्त नसल्यामुळं ते पण मीटिंग झाली की येऊन इथं बैठक घेणार आहेत असं समजतंय, पण अधिकृत निरोप तसा काही कुणाचा नाही आहे वर्ण पक्षाचा.